गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बाथरूम हे घरासाठी आवश्यक असून त्यात योग्य साहित्य आणि बाथरूम फिटिंग्सचा वापर केला पाहिजे, कारण हे आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे असते. चला तर जाणून घेऊया काही महत्त्वाच्या गोष्टी त्या निवडण्याविषयी. सर्वप्रथम आपल्या बाथरूमची उपलब्ध जागा समजून घ्या आणि त्याप्रमाणे फिटिंग्ज वॉल माउंटेड असतील की फ्री स्टँडिंग असतील ते निवडा, जेणेकरून जागेचा योग्य वापर करता येईल. दुसरी गोष्ट आहे आपल्या बाथरूमच्या टाइल्स आणि फ्लोरिंग. अशा टाइल्स निवडा ज्या बाथरूमचे सौंदर्य वाढवतील आणि निसरड्या नसतील आणि त्या फिक्स करण्यापूर्वी योग्य उताराची काळजी घ्या, जेणेकरून पाणी साचणार नाही. आपण ceramic tiles, waterproof vinyl flooring, stained concrete flooring निवडू शकता. एक महत्त्वाची गोष्ट, टायलिंग आणि फ्लोरिंग पूर्वी वॉटरप्रूफिंग करून घेणे खूप गरजेचे असते. तिसरी गोष्ट, बाजारात अनेक प्रकारच्या फिटिंग्ज उपलब्ध आहेत. आपण PVC, stainless steel, brass, zinc alloy असे अनेक पर्याय निवडू शकता. लक्षात असू द्या, नेहमी ISI marked सामग्रीच खरेदी करा. चौथी गोष्ट, कुटुंबातील सदस्यांची गरज. जसे की जर घरात मोठी व्यक्ती किंवा मुले असतील तर त्यांच्या गरजेनुसार असे सॅनिटरी वेअर निवडा जे वापरणे सोपे आणि सुरक्षित असेल. आणखी एक गोष्ट, जर आपल्या भागात हार्ड वॉटर सप्लाय केला जात असेल तर फिटिंग्जमध्ये सॉल्ट्स जमा होऊ शकतात. अशा परिस्थितीत ब्रास किंवा मोठ्या डायमीटरचे फिटिंग्ज वापरणे चांगले असते किंवा आपण शॉवर हेड्स आणि नळांवर फिल्टर्स सुद्धा लावू शकता. बाथरूमचे शेल्फ्स आणि लहान कपाट सामान ठेवण्यासाठी गरजेचे असतात, पण लक्षात असू द्या की त्यांचे फिक्सिंग असे करा जेणेकरून पुढे जाऊन काही अपघात होणार नाही. लक्ष असू द्या की बाथरूममध्ये व्हेंटिलेशन सुविधा असली पाहिजे, त्यासाठी एक्झॉस्ट फॅनचा वापर करा. या होत्या काही गोष्टी बाथरूमची सामग्री निवडण्याविषयी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची UltraTech कडून.